पीढ़यांमधील अंतर. ही एका आईची आणि तिच्या मुलीची गोष्ट आहे. ही आहे ती मुलगी लिली.
वाव, यात खूप मजा येणार आहे.
पण आता दोन लिली आहेत. एक जी तिच्या खोलीत बसते आणि दुसरी जी दिवसभर तिच्या फोनला चिकटलेली असते.
हे मित्रांनो, मी माझ्या आवडत्या खोलीत माझं आवडतं पुस्तक वाचत माझ्या आयुष्याचा आनंद घेते. Filter check, caption check, hashtag check. ही आहे माझी बेस्ट लाईफ.
ही पुस्तके केवळ प्रदर्शनासाठी होती, कधीही न उघडलेली, न वाचलेली, पण त्यामुळे तिला किमान शंभर लाईक्स तरी मिळतील.
लिली, लिली, मला जेवण बनवण्यासाठी मदत करशील का? लिली, जेवण जवळजवळ तयार आहे. लिली.
फक्त थोडंच अपलोड बाकी आहे. इंटरनेट स्लो आहे. अजून दोन सेकंद. स्टारलिंक घ्यायला हवी होती.
ही वीस मिनिटांपूर्वी सुद्धा हेच म्हणाली होती. लिली,
लिलीच्या ऑनलाईन जगात वेळ जसा दिसत होता तसा नव्हता. शेकडो लोक पाहत होते आणि तरीही लिलीला मनातून फार एकटे वाटत होते.
बरं झालं आलीस. मी भाजी झाली का ते बघून येते. तोपर्यंत तू हे कापून ठेवशील?
अ, नक्कीच.
पण चाकू सांभाळून वापर हा. थांब, मी दाखवते तुला.
आई, पुढच्या वीकेंडला ना एक खूप मस्त कॉन्सर्ट आहे. मी जाऊ शकते का प्लीज?
पुन्हा एक कॉन्सर्ट? तू गेल्या महिन्यात सुद्धा गेली होतीस ना?
तो होऊन खूप दिवस झाले आणि हा त्यापेक्षा वेगळा आहे. हा खूप पॉप्युलर आहे. सगळे जाणार आहेत.
लिली, तू तुझ्या अभ्यासावर फोकस करायला हवंस नाही का? तुझे मार्क्स कमी होत चाललेत.
आई, पुन्हा सुरू करू नकोस.
मला माहितीये तू मोठी होत चाललीयस, पण शिक्षणही महत्वाचं आहे. मला फक्त तुझं चांगलं व्हावं हेच वाटतं.
पुन्हा तुला काय हवंय ते बोलतोय आपण. माझ्यासाठी सगळ्यात चांगलं म्हणजे शाळेबाहेरचं जग आहे आणि तुला ते अजिबात पटत नाही. ओह, जेस तिकीट्स मिळवण्याच्या मागे लागली सुद्धा. आई प्लीज, मी जाऊ का?
लिली, आपलं बोलणं अजून पूर्ण झालं नाहीये आणि माझं उत्तरही अजून तेच आहे.
हे खूप चुकीचं आहे. तू मला कधीच काही करू देत नाहीस आई.
हे जरा जास्त होतंय. आणि खरं काय ते तुला माहीत आहे. मी तुला फोन घेऊन दिला आणि तू व्यसन लागल्यासारखी त्याला चिटकून राहतेस. मी तुला मागच्या कॉन्सर्टला जाऊ दिलं, पण तुझे मार्क्स?
माझा फोन, माझे मार्क्स, माझं भविष्य, ब्ला ब्ला ब्ला. तुला फक्त तुला हव्या असणाऱ्या गोष्टी दिसतात. तुला ना माझी काही पर्वाच नाहीये आई.
मला समजून घेण्याचा प्रयत्न कर लिली. लिली, ऐक ना.
ही मुलगी पण ना.
एक काळ असा होता जेव्हा अन्न फक्त अन्न होतं, एक कंटेंट होण्यापूर्वी. आता प्रत्येक जेवणाला मीठ आणि मसाल्यांसोबत हॅशटॅगचा तडकासुद्धा द्यावा लागतो.
आणि मग तो म्हणाला,
थांबा मुलींनो, कुणीही कशालाच हात लावू नका.
असंच राहिलं तर मला सरळ कचरापेटीत जावं लागेल असं दिसतंय.
किमान तू स्टार तरी आहेस. आम्ही फक्त सपोर्टिंग ऍक्टर्स आहोत.
जर अन्न बोलू शकले असते तर त्याने आठवण करून दिली असती की काही गोष्टी फक्त आस्वाद घेण्यासाठी असतात, पिक्साग्रामवर शेअर करण्यासाठी नाही.
असंच राहिलं तर मला सरळ कचरापेटीत जावं लागेल असं दिसतंय.
ते माझी जितकी जास्त वाट पाहतील तितकी मला चव येईल.
अखेर तिने खाल्ले. पण मी दहा फिल्टर्सपूर्वी जास्त फ्रेश होतो.
जेवणाच्या टेबलावर फक्त आई आणि मुलगी असायची. त्यांच्यातील बोलणं लाईक्समध्ये बदललं आणि स्क्रीन भिंत वाटू लागली.
लिली, अगं पास्ता थंड होतोय, लवकर ये.
पाच मिनिटं दे आई, मी काहीतरी महत्त्वाचं काम करतेय.
तू नेहमीच महत्वाचं काहीतरी करत असतेस.
कधी कधी साराला लिली एक अनोळखी व्यक्ती वाटते, एक मुलगी जी तिच्या मुलीसारखी दिसते पण दुसरीकडे कुठेतरी राहते, जिथे ती तिच्यापर्यंत पोहोचू शकत नव्हती.
तुला माहितीये, जेव्हा मी तुझ्या वयाची होते तेव्हा आमचे फोटो पाहण्यासाठी आम्हाला फोटो रोल तयार होईपर्यंत थांबायला लागायचं.
पुन्हा सुरू झालं. धडा पहिला, जेव्हा मी तरुण होते आणि जग चांगलं होतं.
निदान आमच्या काळात आम्ही खरं आयुष्य तरी जगत होतो.
मी सुद्धा जगते. फक्त हा तुमचा काळ नाही म्हणून काय मी.
माझा काळ? आमच्या काळात लोक एकमेकांशी बोलत असत, तेही समोरासमोर, कोणत्या बनावट मित्रांसोबत नाही. कळलं तुला?
पिक्साग्राम बनावट आहे असं तुला वाटतंय का? माझे मित्र खरे आहेत. माझं ऑनलाईन जीवनही खरंय. तुला असं वाटतं की आम्हाला ना अक्कलच नाहीये. जाऊ दे, तुला कळणारच नाही.
माझी मुलगी मोबाईलच्या दुनियेत हरवल्याचं मला समजते. मला सांग, एखादा क्षण परफेक्ट होण्यासाठी तो पुन्हा पुन्हा रेकॉर्ड करण्याऐवजी तू तो क्षण कधी जगला आहेस का?
विनाकारण ओरडण्याऐवजी मला समजून घेण्याचा शेवटचा प्रयत्न कधी केला होतास?
जेनीची आई तिला कॉन्सर्टला जाऊ देते. मायाचे पालक हॅशटॅग समजून घ्यायचा प्रयत्न करत असतात.
बरं, मी जेनीची आई किंवा मायाची आई नाहीये. मी तुझी आई आहे आणि मला दिसतंय की तू या सर्व गोष्टींमध्ये हरवत चाललीयेस.
कदाचित मी असं जगण्यापेक्षा ऑनलाईन जगात राहणं पसंत करेन. निदान तिथले लोक माझी स्तुती तरी करतात.
लिली, बाळा, ते लोक खरे नाहीयेत. हे असे लोक आहेत ज्यांना खोटी प्रशंसा करणे आवडते.
मला खरं काय ते सांगणं बंद कर आता.
दोघांनाही एकमेकांची भाषा कळत नसल्यासारखं वाटत होतं.
मी तुझ्या परफेक्ट जगात बसत नाही आणि तू माझ्या जगात. आलं तुझ्या लक्षात हे आई?
बाळा, जेवण तयार आहे.
मी माझ्या खोलीतच खाईन. तसंही मला अभ्यास करायचाय.
टेबलवर फोन नाही ठेवायचा हाच आपला एकमेव नियम होता.
मोबाईलच्या आधीच्या काळात जगलेली आई आणि मोबाईलशिवाय जगू न शकणारी मुलगी यांच्यातील अंतर वाढत चाललं होतं. असं म्हणतात की आपण स्वप्नात जे पाहतो ते आपण वास्तवात पाहू शकत नाही.
हे काय चाललंय?
तुझ्या शेवटच्या पोस्टला फक्त दोनशे लाईक्स मिळाले होते. तू अभ्यास केला पाहिजे.
आई, प्लीज.
तू आज गिटारचा सराव केलास का? मॅथ्सचा अभ्यास केलास का? इतक्या पोस्ट, पण अभ्यासात मात्र शून्य. का असं? सांग बघू मला.
मी माझं बेस्ट आयुष्य जगतेय. नाही, म्हणजे मी खूप प्रयत्न करतेय.
अभ्यास? जेवणाच्या वेळी फोन नाही. अभ्यास म्हणजे फक्त अभ्यास. लिली, काय झालंय बाळा तुला? तू ठीक तर आहेस ना?
दूर हो. आता माझ्या स्वप्नातही तू मला तुझ्या मुठीत ठेवण्याचा प्रयत्न करतेयस, आई.
मी? काय?
अगं, तुला दिसत नाहीये का? मी बाहेर पडू शकत नाहीये. स्वप्नातही मला सुटका नाहीये.
मी मी फक्त काही कुकीज बनवत होते.
दिवसभरात लिली विविध कामात व्यस्त असायची. डिजिटल जग, अल्गोरिदम जे तुम्हाला कशापासून कशाकडे नेतात.
हे परफेक्ट आहे. एकदम परफेक्ट.
प्रत्येक कॅप्शन काळजीपूर्वक तपासत ती तिच्याच विश्वात हरवली होती.
आई पुन्हा नेहमीप्रमाणे स्वयंपाक करू लागली. पूर्ण घर मसाल्यांच्या वासाने भरलं होतं. किमान तिच्या कुकीज तरी चवदार असतात. Hashtag midnight cookies. मी कधीपासून इतकी बोरिंग झाले.
ॲटिक्सची विचित्र गोष्ट अशी आहे की आपण आपल्या भूतकाळातील गोष्टी तिथे ठेवत असतो.
आईची जुनी डायरी?
प्रिय डायरी, माझे केस पाहून आई वेडी झाली, पण केसांचा रंग बदलल्याने जग बदलत नाही. आज संगीताच्या दुकानात जाण्यासाठी मी बायोलॉजीच्या क्लासला सुट्टी मारली. मला माहीत आहे, मला माहीत आहे. सारा, तुझ्या अभ्यासावर लक्ष दे. उशिरा आल्याबद्दल आई रागवायची. ती म्हणते तीस वर्षांचं होईपर्यंत कुठेही जायचं नाही. कदाचित त्यांना चिंता होती की त्यांनी ज्या चुका केल्या त्याच मीही करेन. पण आयुष्य हेच शिकवतं ना की चुकांमधून शिकणे.
आई?
पण प्रत्येक तरुण मुलाच्या आयुष्यात एक असा क्षण येतो जेव्हा त्यांना कळतं की त्यांचे पालकही तरुण होते, कधी संकोचात तर कधी बंडखोर.
आज मला कळले की टिअर गॅस आणि हेअर स्प्रे एकत्र काम करत नाहीत.
लिलीला समजलं की तिची आई देखील एक तरुण मुलगी होती. आपण जगत असलेलं जीवन आणि आपल्यासोबत जगत असणाऱ्यांचं जीवन यात फरक आहे. लिलीसाठी असं काही घडणार होतं ज्याचा तिने विचारही केला नव्हता.
हे मित्रांनो, लिव्हिंग विथ लिलीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण ओ नाही, नाही, अँगल चुकीचा आहे आणि लाइटिंग पण चुकीचं आहे.
तीन तास आणि सत्तेचाळीस मिनिटं घेतल्यानंतर हे घडणं निश्चितच होतं.
मी हे मी हे नाही करू शकत आहे. मी एक चांगला व्हिडिओ का नाही बनवू शकत आहे? प्रत्येकाला वाटतं की ते सोपं आहे. ओह, लिली किती लकी आहे. तिचं आयुष्य किती परफेक्ट आहे. एका परफेक्ट पोस्टसाठी किती मेहनत लागते माहितीये? सुमारे दोनशे रिटेक करावे लागतात, तीन तास एडिटिंगसाठी आणि पंचेचाळीस मिनिटं हे दाखवायला जातात की किती नॅचरल आहे. मला परफेक्ट असण्याचा कंटाळा आलाय. मी माझा दिवस कसा जातो हे विचारणाऱ्या कमेंट्सना उत्तर देऊन मला कंटाळा आलाय. का ते सांगू? कारण मी खोटं बोलते. मी खोटं बोलते. कधी कधी मी माझा पिक्साग्राम पाहते आणि मी स्वतःलाच ओळखत नाही. ती परफेक्ट स्माईल आणि ती परफेक्ट लाईफ असलेली ती मुलगी, ती खरी नाही. हे हे माझं गोंधळलेलं आयुष्य हेच खरंय.
ओह नाही, नाही, नाही!
स्वतःकडे पाहिल्यानंतर लिलीला समजलं की तिने परफेक्ट होण्याच्या शोधात काय गमावलं आहे आणि सेराला सुद्धा.
Oh, honey.
आई, सगळं संपलं. सगळ्यांनी सगळं पाहिलं.
नाही बाळा, तू गडबड केली नाहीस. तू खरी होतीस. माझी मुलगी इतकी धाडसी आहे हे मला माहीतच नव्हतं.
हे खूप थकवणारं आहे, आई. प्रत्येक पोस्ट, प्रत्येक कमेंट, कधीकधी माझा श्वास अडकतो.
मग माझ्याबरोबर श्वास घे इथे.
पण तुला त्यांचे म्युझिक आवडत नाही.
तुला जे आवडतं त्यावर प्रेम करण्याची कदाचित हीच वेळ आहे.
मी याबद्दल पोस्ट करू शकते?
आधी त्याचा आनंद तर घे.
कधी कधी आपल्या लक्षात नसलेल्या गोष्टींमध्ये प्रेम मोठ्याने आवाज देत असते.
आई, तुझं ब्रेसलेट जे आजीने तुला दिलं होतं. आई, तू? पण तू कधीच ते काढत नाहीस.
काही क्षण सोन्याहूनही मोलाचे असतात बाळा.
आणि कधी कधी सर्वात मौल्यवान क्षण असे असतात जे आपण कायमचे जपतो, पण कधीही कोणाला सांगत नाही.